आणि हा स्पेशल नरेंद्र मावठेना प्रसाद तयार करतात क्वार्टर. तरी आता बामून पोते वाची राही ना, तर चला थोडीशी पोते ऐकले हो.
माझा नमस्कार असो.
तरी मित्रमंडळी चला आता आरती वेळ राहिनी आणि आता साडू आखना कराय ना, तर चला आता आम्ही आखना कर द्यायचं.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि गुड मॉर्निंग मित्रमंडळी. तरी पहाटना चार वाजेलत आणि आता उठेल वै जामना आंगू बिंगू वै जायला मस्तपैकी फ्रेश होई घ्याव, कारण की घर जावाना मामाची सत्यनारायण हिरणी काही सत्यनारायण देवाना देवाना करायला तर हिर पुंजनी कार्यक्रम सत्यनारायण तर घर जायला ना. आणि शेवटना सोमवार असल्यामुळे आमना उपास बी होता, तर प्रकाश जायचं महादेवना दर्शन करायचं त्याने करता चार वाजताच उठी घ्याव. तर आमना तयारी बियारी होई आंघोळ बिंघोळ होई जायला तर पटकन निघजटली प्रकाशा, म्हणजे लवकर दर्शन होईन आणि तटली दहा अकरा वाजेपर्यंत सत्यनारायणाला पोचायला पाहिजे घर पचायला. तर चला बरं पटकन चहा वगैरे पिऊ, मस्तपैकी फ्रेश होऊ.
मित्रमंडळी आता चहा बी पिले ज मस्त चहा बी रेडी होई गया आमने.
तरी मित्रमंडळी आता चहा वगैरे पिवायचे आणि दोन्हीची तयारी होई कंप्लीट. तर आता पटकन निघटली.
तरी मित्रमंडळी आता पोचणार आम्ही शेडवेल.
Sol y arena.
तरी आता आम्ही नंदुरबार पोचणार आणि डायरेक्ट बायपास निघणार आता. तरी मित्रमंडळी दोन तास नंतर पोचणार आता प्रकाशाला. तर चला आता उतरज आणि दर्शन लेज. तरी आता आठ वाजण्यात आणि प्रकाशाला पोचणार होतं ना, पुरी जबरदस्त गर्दी होई चालली डायरेक्ट आठ वाजता एवढी जबरदस्त गर्दी आहे ना खूपच. तर कवर नाही पाहिजे बट सात किंवा सहा वाजेला टस होई जायला पाहिजे, म्हणजे कमी गर्दी राहते थोडंफार. तर चला पटापट दर्शनला नंबर लावणार पडेल. हर हर महादेव, जय शिवशंभो. तर चला मंदिर पै घ्यावं आणि पब्लिक जमा होई राहिनी, पण ते नारळ लिहिले म्हटले नारळ बिरळ लिहिले जात आहे, पत्र लिहिले नारळ लिहिले. चला मित्रमंडळी नदी सह जायचं, आंघोळ बिंघोळ तर काय करावं नाही, पण हातपाय तर दैले हो पटपट, गर्दी कमी तो. तापीने पूजा ना साहित्य लिहिले मस्त आणि पूजा करले ज. मित्रमंडळी देखा गर्दी भरपूर जमा होई गठ आंघोळला. तर चला आम्ही बी गंगा माताना दर्शन करले आणि हातपाय धुले ज. आणि नदीला पूर येल तर तापीना दर्शन करीस मी हातपाय धुले ज. जय तापी मैया की जय हो. आता पूजा अर्पण कर दे, नारळ आणि ओटी भर दे. तर पूजा अर्पण कर दिली आणि पाय पडले जाता आम्ही.
तरी हातपाय दैली जात आता. तर चला नंबर लावू लाईन मग मंदिर पै घ्याव. आणि देखा लाईन लागेल तर आम्हाला लाईन मग लागणार पडेल आता. तर एवढी लाईन लागेल मित्रमंडळी अंगापर्यंत शेवटपर्यंत. हे मंदिरनी बाहेर लाईन डायरेक्ट मैदान मग. तर चला आता आठ नंबर बिंबर लागले जाऊ मंदिर आणि मंदिरनी बाहेर लाईन लागेल खूप मोठी. देखा आता अंग लाईन लावणार पडेल आम्हाला. तरी मित्रमंडळी भरपूर गर्दी होई गई. आणि देखा मंदिरना दर्शन. हर हर महादेव. चला आता नंबर लागा मग आमना. हर हर महादेव. मग गंगाजल उभरीले म्हणजे आमना दर्शन बिर्शन होई गया मस्त काशी विश्वनाथ ना. आता चला घर जाऊ पटपट. तरी मित्रमंडळी आठ वाजता येईल होता वठ तर साडेनऊ वाजे ग्यात, म्हणजे दीड तास लाग्या आम्हाला. तर मस्त दर्शन विर्शन होई गया पटकन, कारण की उशिरा येत तर डायरेक्ट तीन चार तास लागतात. तर दीड तास मध्ये दर्शन होई गया. आणि आता जायचं पटकन, मामाना फोनही राहना सत्यनारायणला. तर चला आता गाडी पी घ्याव पटकन जायचं. अजून नंदुरबार मग बाजार करू थोडंफार. तरी मित्रमंडळी आता निघनाव घर. तर पाणी सुरू आहे घ्या बारीक बारीक. अहो देखा पाणी चालू. तरी मित्रमंडळी नंदुरबार मग थोडस थांबनाव आणि काम होता तो काम बिम करली ना. आणि आता पचायला पोसाम व्हायचं. तर आपला अवश्य रस्ता खेडोपाडी ना आता पचाया जावाला. तरी मित्रमंडळी आता वावर मग ई घ्याव आणि सत्यनारायण कार्यक्रम चालू, जेवण वगैरे बनायला राहणार तंग. तर चला बरं आता जायचं तठ. अट स्वयंपाक वगैरे सुरू आहे घ्या. आणि अट शिरा पण राहणार आता प्रसाद, सत्यनारायण प्रसाद तूप मग. आणि अंग तयार होई खिचडी. काही देखा एकदम सुपर खिचडी तयार होई चालली आता. आणि हा स्पेशल नरेंद्र मावठेना प्रसाद तयार करतात कॉन्ट्रॅक्ट केस निकडे आता स्पेशल प्रसाद ना. आणि पाहुणे मंडळी बी जमा होई जायला आता आठ. आणि आता आठ पूजानी तयारी चालू हो, पाठ मांडाय राहणार. तरी मित्रमंडळी आता पूजा सुरू होई आठ.
हेमलवी नाम संवत्सरे उदगणय महामंगले मासोत्तमे मासे शुद्ध पक्षे. कशाबद्दल सत्यनारायण?
वीरभद्र.
मम गृहे सत्यनारायण विक्षिप्त कामना.
मम सत्यनारायण
चांगलं पाणी टाका.
सांगा.
पुनारूपी शुद्ध उदक स्नानं समर्पयामि. हळदी कुंकू लावा गणपतीला. हरिद्रा पीत वसनो वसः सर्वश्रेष्ठ अंगद.
तरी मित्रमंडळी आता हिरणी पूजा करायला जाय राहणार. तर चला आता हिरणी पूजा करली जा. तर अशा प्रकारे आता हिरणी पूजा करायला.
आता मामाची हळद कुंकू करायनात वीरला आणि वीर तर काही सत्यनारायण देवान होती. तर आता श्रावण सोमवार ना शेवटना सोमवार आहे, तर आज सत्यनारायण देणार आहे. मग शुभ सोमवार एकदम भारी आणि वावर मग मस्त. तरी आता बामून पोते वाची राही ना, तर चला थोडीशी पोते ऐकले.
तीन गुणांचा संहार करतो. अशा नारायणास माझा नमस्कार असो. नारद मुनींनी केलेली स्तुती ऐकून भगवंत त्याच्यावर आनंद झाले. भगवंत म्हणाले, ज्याचे तुझ्यावर माझी प्रीती असल्या कारणामुळे किंवा तुझ्यावर माझे प्रेम असल्या कारणामुळे तुला हे महापुण्यकारी व्रत सांगतो. या व्रताला दूध, दूध, गव्हाचा रवा, सवा याप्रमाणे एकत्रित करून सत्यनारायण अर्पण करावा. गव्हाचा रवा मिळे न मिळेल तर तांदळाचा रवा.
तरी मित्रमंडळी चला आता आरती वेळ राहिनी.
शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव चरणी बाहेजी मा उद्धरी जगा. जय देव जय देव जय देव. तुळशी माळा गळा करटे उनिकटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देवासुर हर नित्य का भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पंढरीनाथा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव.
तरी मित्रमंडळी अशा प्रकारे सत्यनारायण कार्यक्रम संपन्न होईना आणि आता पाहुणे मंडळी पायपीट राहणार तठ आणि आता जेवणला बसतील. तठ दिलीपची जेवण तयार करायनात, जेवण काढायनात एक साईडला. पाहुणे मंडळीची एक साईडला पूजा चालू आणि आता अंग जेवणला बसेलच पाहुणे मंडळी. तरी पाणीना वातावरण होता पण मस्त सत्यनारायण कार्यक्रम पार पडी गया आणि आता पण पब्लिक जेवणला बसेल, बाया आणि माणसा दोन्ही साईडला बसाड द्यात आणि आता जेवण करायनात. त्याशी प्रसाद वाटी राहणार एक साईडला आणि तंग दिलीप. तर अशा प्रकारे वाढते मंडळी वाडी राहिनी आणि पाहुणे मंडळी बसणी जेवायला. आता आता साडू चाकणा कराय ना अट साडूसला सालीसनी टोपी घालते ती, टोपी घालते ती. तर चला आता आम्ही आखना करते. रे मामाचा आखना कराय आता सत्यनारायणनी पाय पडले जर.
तर आता बठ्ठा मंडळी जेवण करीन चालणार. आता आम्ही जेवणला बस वाढती मंडळी बसेल तेच नाही मग बस जाऊ. पहिले जेली दा आणि आता आम्हाला वाढ आहे ना वाढती मंडळी साला देखा ना हं? नाही सापी बर काय अय बरोबर नाही. तर आता आम्ही जेवणला बस राहिलो. तरी मित्रमंडळी या तीन चार जेवणला बसणार म्हणजे कार्यक्रम संपन्न होईल आमना. आता शेवट ना पठ्ठा बिडारा आवरायचा ना आणि भांडा कशी राहिनी बाकी मंडळी. आमना कार्यक्रम संपी घ्या. आता बिडारा आवरीसने आम्ही चालना या देखा. तरी अशा प्रकारे मित्रमंडळी आज ना सत्यनारायण कार्यक्रम संपन्न होई गया. तर आज व्हिडिओ अटच थांबाडू. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार व्हाया तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.